जय शिवराय मित्रांनो, तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपले गुरं घेऊन मळ्यामध्ये आलो होतो चारण्यासाठी. तर तिकडं बघू शकता की तुम्ही आपले कालू आणि लालू चर चरत आहे. आणि आज खूप ढगाळ वातावरण असल्यामुळं आज थोडं एकदम असं मन रमून चरत आहेत ते. आणि आजचा विषय म्हणजे कसा आहे मित्रांनो, मी जेव्हा हरभरा काढणी चालू होती, म्हणजे हरभरा काढणीची म्हणजे हरभरा आलं होतंच काढायला, आणि हरभऱ्याच्या वावरामध्ये मी दोन सापाचा व्हिडिओ टाकला होता. तर त्या व्हिडिओवर मला कमेंट येत होत्या की हे आपल्या इकडचे सापं नाही, ते एवढे सापं आपल्या इकडे मोठाले होऊ शकत नाहीत, कारण की ते दहा फुटाचा कमीत कमी दहा फुटाचा साप होता आणि दोन सापं ते दहा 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 फुटाचे दोन सापं होते आणि ते खेळत होते. ते मी व्हिडिओ यूट्यूबला बी टाकला होता आणि इंस्टाग्रामला बी टाकला होता. पण मला कमेंट मित्रांची कमेंट येत होती की हे व्हिडिओ तू बनवलेला आहे आणि एडिट केलेला आहे. तर मित्रांनो केलेले आहेत, पण ते व्हिडिओ जे होता ते व्हिडिओ ओरिजिनल होता आणि हेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे की तो व्हिडिओ एक खरा व्हिडिओ होता आणि ते साप पण दहा फुटाचाच साप होता. दोन्ही सापं दहा दहा फुटाचीच सापं होते आणि तो दोन्ही सापं खेळत होते, तेच व्हिडिओ मी टाकला होता. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ असेच आपल्याला तुम्हाला भेटत राहतील. व्हिडिओ मी टाकीत राहील शेतीविषयी, असेच जंगलाचे व्हिडिओ आणि सर्व व्हिडिओ मी टाकीत राहील. तर विषय चला मित्रांनो, आता व्हिडिओ आपण ज्या विषयावर आपला व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवतो की ते साप खरंच दहा फुटाचा होता आणि <clears throat> त्याची साईज बिन किती टप्पू होती ती तुम्ही बघू शकता. आता तुम्ही म्हणसाल पुन्हा तुला सापं दिसले की काय, तर विषय नाही, सापं तर आमच्या इकडे भरपूर आहेत, सापं मला खूप दिसतात, मी त्यांना पाहतो पण, आणि माझ्या नजरेमध्ये रोज खूप सापं येतात, खूप दिसतात, मी त्यांचे दर्शन करतो आणि ते सापं जातात. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आज त्या सापाची कातीन. आज पुन्हा मी त्याच वावरामध्ये आलेला आहे आणि त्याच ठिकाणी आहे. आणि काही दिवसापूर्वीच म्हणजे मी काल परवा दोन दिवसाखाली इकडे आलो होतो आणि ती कातीन वगैरे त्या वावरामध्ये काय मला कुठं पण दिसलेली नाही आहे. पण आज आज पुन्हा एकदा मी इकडं आलेलो आहे आणि त्या दोन्ही सापापैकी एका सापाने कातीन सोडलेली आहे आणि तीच कातीन मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, बघू शकता, तर ही पूर्ण जी कातीन आहे हे बघा इथून, तर बघा, हे बघा, हे बघा एवढी लांब, तर मित्रांनो, ही कातीन कमीत कमी दहा फुटाची आता मी मोपलेली आहे. दहा फुटाच्या वरच कातीन भरते, कारण की कातीन सोडल्यानंतर त्याची आखाड्या जाते आणि आखाड्याच्या नंतर त्याची हाईट कमी होते. पण आता बी ती दहा फुटाचीच आहे. मी आता मोपलेली आहे आणि तिची साईज आता दहा फूट आहे. तर कमीत कमी हे दहा दोन फूट तर आकडलेलीच असणार, कारण की सोडल्यामुळे त्याची गोळा गोळा होत असते ना. तर ही कमीत कमी बारा फुटाची एक कातीन आहे सापाची आणि तो साप बारा फूट साप होऊ शकतात. आणि त्याची जाडी मित्रांनो तुम्ही बघू शकता, त्याची जाडी किती आहे हे बघा. तर मी तुम्हाला आता जवळून दाखवतो तो व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. आता हे मी याचा माप घेतलेला आहे, तुम्हाला मी ते माप दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे जर हे या साईडचं जे आहे ना, हे त्या सापाचं तोंड आहे, म्हणजे ही सापाच्या तोंडाची साईज आहे. आणि ही साईज बघू शकता तुम्ही आता, हे बघा ही पूर्ण साईज, हे बघा हे पूर्ण या साईडकडून हे बघा इथपर्यंत तुम्हाला मी लांबून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, एवढ्या दुरून मला व्हिडिओ करावा लागत आहे की या सापाची साईज पूर्ण मोबाईलमध्ये आता बसत आहे. तर बघू शकता की तुम्ही, हे कमीत कमी बारा फुटाचा साप साप होता आणि याची जाडी बघू शकता तुम्ही, हे बघा याची जाडी आपल्या कमीत कमी फेंडरी एवढी जाडी आहे, म्हणजे जी आपल्या पायाची साईज असते फेंडरीची तेवढी साईज आहे. हे बघा, हे पूर्ण त्या सापाचा एकदम असा एक कातीन सोडेला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो आता तुम्ही तर बघलेलंच आहे की या सापाचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे. आणि खरोखरच आमच्या इकडं एवढाले सापा आहेत, आमच्या जंगलामध्ये असे सापा असतात आणि इकडं खूप सापा आहेत. आणि ती सापं मला खूप दिसतात, जर डेली दिसतात. आणि ते सापं या जंगलामध्येच आमच्या या साईड या जंगलामध्येच असतात. आणि आज पण ते आता मी बघितले, तर तुम्ही तर तुम्हाला मी दाखवलेला व्हिडिओ आहे. तर असे खूप सारे सापं आमच्या जंगलामध्ये असतात, मोठे मोठे असतात. तर व्हिडिओ बनवायचा एवढाच उद्देश होता की मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की मित्रा तू हे सापाचा व्हिडिओ एडिट केलेला होता आणि तू हा साप बघितला नाहीस, त्याच्यामुळं मी आज हे व्हिडिओ त्या कातिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, सापाच्या कातिंगचा. आणि तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसं काय वाटला, काय वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत दुसऱ्या नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी टाकीत राहील. तर पुन्हा भेटूया एका नवा व्हिडिओसोबत. जय जिजाऊ, जय शिवराय.